नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे की काव्या जीवाच्या रूममध्ये चाहू घेऊन आल्यानंतर तिला तिथे तो फुटलेला हँड मोल्ड दिसतो. त्यामुळे दुखावली गेल्यामुळे काव्या थेट बॅग भरून तिच्या आईच्या घरी निघून जाते. इकडे नंदिनी थेट जीवाला प्रश्न करते की तुम्हाला माझ्यापासून डिवोर्स घ्यायचा आहे का, हवाय का तुम्हाला डिवोर्स, तुमच्या मनात काय आहे ते मला मनापासून सांगा बरं, मी तुम्हाला सगळ्यातून मोकळं करेल. इकडे काव्याच्या आईला कळतं की काव्या घरी कोणालाही न सांगता इकडे आली आहे, तेव्हा ती आता काळजीत पडते. देशमुखांच्या घरी सुद्धा मालिनी आणि घरचे सगळेजण काळजीत असतात, खूप टेन्शनमध्ये असतात, कारण काव्या बॅग भरून कुणालाही न सांगता कुठे निघून गेलीये असं सगळ्यांना प्रश्न पडतो. मालिनी काव्याचं हे वागणं अजिबात तिला पटलेलं नसतं. नंदिनीला सुद्धा याबद्दल काही माहित नसतं. तर मित्रांनो, नंदिनी मालिनीला समजावत असते की तेव्हा मालिनी नंदिनीलाच प्रश्न करते की तू असं कोणाला न सांगता कधी घर सोडून निघून जाशील का ग? तर यावर नंदिनी जीवाकडे बघत म्हणते की जाताना नीट विचारून आणि सांगूनच जाईल. त्यानंतर आता जीवा पार्थला विचारतो की काव्याच्या अशा वागण्यामुळे तू तिच्यावर चिडला नाहीस का? तेव्हा पार्थ म्हणतो की एखाद्या व्यक्तीबद्दल आपल्याला फिलिंग्स वाटायला लागल्या ना की त्यांच्या वागण्याचा त्रास होत नाही. पार्थचं हे बोलणं ऐकून जीवा त्यांच्या त्याच्याकडे बघतच राहतो. नंतर मालिनी सारखं काव्याला फोन करून कर ट्राय करत असते आणि शेवटी काव्या फोन उचलते. तेव्हा भडकून मालिनी काव्याला विचारते की तू अशी कुणालाही न सांगता घर सोडून निघून कशी गेलीस ग? इतकं कुणाला गृहीत धरू नकोस, काव्या परत येणार आहेस की नाही, असा शेवटी काव्याला मालिनी प्रश्न करते. मालिकेत आता पुढे काव्या काय म्हणजे काय करणार, काय ठरणार, काय होणार सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण काव्याला आता परत घरात घेतील का? कारण की मालिनी एक सासूचं कर्तव्य पार पाडते, ती प्रचंड काव्यावर चिडलेली आहे. तर तुम्हाला काय वाटतंय की काव्याने परत यावं की नाही ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.